नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. माझी सून रोज हवालदाराचा ड्रेस घालून कामाला जायची. सून ड्युटीवर जायला निघाली तेव्हा मी धावत येऊन तिचा टिफिन बॉक्स बॅगेत ठेवत होते. बॅगेत टिफिन ठेवताच माझ्या हाताला पैसे लागले. मी ते पैसे बाहेर काढले. सुनेला विचारले, ममता हे काय आहे? एवढे पैसे तुझ्याकडे कुठून आलेत? तुला जॉबला लागून अजून एक महिना सुद्धा झाला नाही आणि एवढे पैसे कुठून आलेत? माझ्या बाजूलाच माझा मुलगा उभा होता. तो सुद्धा बायकोला प्रश्न विचारत होता की एवढे पैसे कुठून आलेत? आमच्या प्रश्नाने ती एवढी गोंधळली की तिला काय बोलावे काय बोलू नये हे कळत नव्हते. ती अडखळत म्हणाली, भत्ता, मला भत्ता मिळाला आहे. मी म्हणाले, ममता तुला अजून एक महिना सुद्धा झाला नाही आणि लगेच भत्ता कसा मिळू शकतो? ममताने लगेच विषय बदलला आणि म्हणाले की मला ऑफिसला जायला उशीर होतोय, मी निघते. तिने विषय टाळला होता, पण मला तिच्यावर संशय आला. रात्री अंथरुणावर झोपायला जात असताना मला हाच विचार येत होता की काहीतरी आहे जी माझी सून आमच्यापासून काहीतरी लपवते. मी झोपायला आडवी झाली, पण झोप माझ्या डोळ्यापासून खूप दूर होती. या गोष्टीचा नक्कीच सोक्षमोक्ष लावावा असे मी मनाशी ठरवले होते. मी ठरवले की उद्या सकाळी ममता जेव्हा ऑफिसला जाईल तेव्हा मी तिचा पाठलाग करेन, म्हणजे सत्य जे काही असेल ते नक्कीच माझ्या समोर येईल. दुसऱ्या दिवशी ममता हवालदाराचा ड्रेस घालून ऑफिसला जायला तयार झाली. मी तिला टिफिन दिला. टिफिन घेऊन आणि मला नमस्कार करून ममता ऑफिसला निघाली. 5 मिनिटांनंतर मी सुद्धा तिच्या मागोमाग गेले. मी माझा चेहरा पूर्णपणे चादरीने झाकला होता. ममताच्या पाठोपाठ मी सुद्धा रेल्वे स्टेशनवर पोहोचले आणि समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला वाटले की मला आता चक्कर येऊन मी खाली पडेन. मी जोरात ओरडले, ममता थांबव हे सगळे, काय चालले आहे तुझे? तुला लाज नाही वाटत? मला समोर पाहून माझ्या सुनेच्या चेहऱ्याचा रंग निघून गेला होता. मी माझ्या मुलाला फोन करण्यासाठी बॅगेतून मोबाईल काढला. तेवढ्यात मला ममताने जोरात धक्का दिला. मी खाली जमिनीवर पडले. माझ्या डोक्याला लागले. मी उठून ममताला शोधत होते, पण ती गायब झाली होती. माझ्या डोळ्यासमोरून ते दृश्य जात नव्हते. माझी सून स्टेशनवर काही माणसांसोबत. माझे नाव सुलभा आहे. मी माझ्या मुलासोबत मुंबई शहरात राहत होते. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते, त्यामुळे मला घरातील सर्व सुखसोयी मिळत होत्या. माझे वडील पोस्ट ऑफिसमध्ये जॉब करायचे आणि आई गृहिणी होती. एकुलती एक असल्याने माझे आई वडील माझे सर्व लाड पूर्ण करायचे. माझी 12वी पूर्ण होताच माझ्या वडिलांनी माझे लग्न त्यांच्या मित्राच्या मुलाशी लावले. मुलगा इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये नोकरी करत होता. तो प्रामाणिकपणे आपली ड्युटी निभावत होता. चार पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण आपल्याला कुणाशी हाय नको, असे त्याचे जीवन जगण्याचे तत्व होते. लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या नवऱ्याने माझ्या सौंदर्याचे खूप कौतुक केले, कारण मी दिसायला खूप सुंदर आणि गोऱ्या वर्णाची होते.
त्यांनी मला लग्नाची भेट म्हणून सुंदर अशी सोन्याची अंगठी दिली. दिवस असेच जात होते. एके दिवशी मी माझ्या नवऱ्याला एक आनंदाची बातमी दिली. मी प्रेग्नेंट होते. ही बातमी ऐकल्यानंतर माझ्या नवऱ्याला खूप आनंद झाला. माझ्या सासूबाई सुद्धा खूप खुश होत्या. घरातील सर्व माणसे आनंदी होते आणि तो दिवस आला ज्या दिवशी मी एका सुंदर आणि निरोगी बाळाला जन्म दिला. माझ्या सासूने तिच्या आवडीचे नाव नातवाला दिले होते. माझा मुलगा मयूर सर्वांच्या काळजाचा तुकडा होता. त्याच्या येण्याने वातावरण अतिशय आनंदी झाले होते. घरातील सर्वांनी मयूरची खूप काळजी घेतली. मयूर आता 18 वर्षाचा झाला होता, पण अचानक आमच्या या आनंदाला कुणाची तरी नजर लागली. एके दिवशी माझे पती व मला माझ्या मुलाला सोडून कायमचे या दुनियेतून निघून गेले. आमच्या डोक्यावर मोठे संकट येऊन ठेपले. आमचा एकमेव आधार आम्हाला या जगातून आम्हाला सोडून गेला होता. थोडीफार बचत शिल्लक असल्यामुळे कसेबसे माझ्या मुलाचे शिक्षण पूर्ण केलं. काही काळानंतर मुलाला सुद्धा नोकरी लागली. दिवस असेच जात होते. एके दिवशी मी दुपारचे जेवण करून किचनचा ओटा साफ करत होते. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मी दार उघडताच मला समोर माझा मुलगा मयूर दिसला, पण तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत एक सुंदर मुलगी होती. मी मयूरला विचारले, बाळा, ही मुलगी कोण आहे? मयूर प्रथम घाबरला, नंतर म्हणाला की आई, ही ममता आहे, माझी पत्नी. आम्ही दोघांनी मंदिरात जाऊन लग्न केलं. माफ कर आई, मी तुला काही कल्पना न देता लग्न केलं. मुलाचे शब्द ऐकून मला खूप वाईट वाटले. माझा मुलगा मला न सांगता मंदिरात जाऊन लग्न कसा करू शकतो? मयूरने माफी मागून मला समजावले. मी सुद्धा या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले आणि परिस्थितीला स्वीकारले. पण माझी सून मला एकदमच विचित्र वाटली. तिचे वागणे खूप विचित्र होतं. घरातील प्रत्येक गोष्टीवर मी विचित्र नजरेने बघत होती. मी माझ्या सुनेला तिच्या खोलीत नेऊन बसवले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी नाश्ता तयार केला आणि मुलाला व सुनेला नाश्ता करण्यासाठी बोलावले. मुलगा अजून झोपला होता. सून आली आणि मला नमस्कार करून नाश्ता करायला बसली. मला तिच्याबद्दल म्हणजे तिच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल जाणून घ्यायचे होते. मी सुनेला नाश्ता वाढला आणि म्हणाले, ममता बेटा, तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतं आणि तुझ्या लग्नाबद्दल तुझ्या कुटुंबाला काही माहिती आहे का? प्रथम ती घाबरली, नंतर म्हणाली की मी अनाथ आहे. माझ्या मुलाला सुद्धा तिने अनाथ आहे असे सांगितले होते. मी तिला तिचं शिक्षण विचारलं असता ती म्हणाली की मी 12वी पास आहे. मी तिला आशीर्वाद दिला आणि माझ्या कामाला लागले. ममता सुद्धा मला किचनमध्ये येऊन मदत करत होती. काही बारीक सारीक कामे करत होती. माझ्या मुलाची सुट्टी संपली होती आणि तो सुद्धा ऑफिसला जाऊ लागला. मी आणि ममताने दुपारचे जेवण केलं आणि आपापल्या खोलीत गेलो. संध्याकाळी 4 वाजता चहा बनवण्यासाठी मी जेव्हा उठले, ममता किचनमध्ये आली आणि मला म्हणाली की आई, मला असं वाटतं की मी सुद्धा नोकरी करावी. घरी बसून मी बोर होण्यापेक्षा एखादी छोटी नोकरी करेन म्हणते. मी तिला म्हणाले, हे बघ बेटा, तू जॉब संदर्भात मयूरशी बोललीस आणि त्याची परमिशन घेतलीस तर खूप बरं होईल. ममताने हो मध्ये मान हलवली आणि तिच्या खोलीत गेली.
दुसऱ्या दिवशी माझा मुलगा ऑफिसला गेल्यानंतर काही वेळाने ममता तयार होऊन माझ्याकडे आली आणि म्हणाली की आई, मी आज इंटरव्ह्यूला जाते. मी तिला आशीर्वाद दिला. दुपारी 12च्या सुमारास ममता घरी आली आणि मला मिठाई भरवायला लागली. मी तिला विचारले, बेटा तुला नोकरी मिळाली का? तिने हो म्हणून मान हलवली. दुसऱ्या दिवशी ती हवालदाराचा ड्रेस घालून ड्युटीवर जायला निघाली. असेच दिवस चालले होते. एके दिवशी सून ड्युटीवर जायला निघाली तेव्हा मी धावत येऊन तिचा टिफिन बॉक्स बॅगेत ठेवत होते. बॅगेत टिफिन ठेवताच माझ्या हाताला पैसे लागले. मी ते पैसे बाहेर काढले. सुनेला विचारले, ममता हे काय आहे? एवढे पैसे तुझ्याकडे कुठून आलेत? तुला जॉबला लागून अजून एक महिना सुद्धा झाला नाही आणि एवढे पैसे कुठून आलेत? माझ्या बाजूलाच माझा मुलगा उभा होता. तो सुद्धा बायकोला प्रश्न विचारत होता की एवढे पैसे कुठून आलेत? आमच्या प्रश्नाने ती एवढी गोंधळली की तिला काय बोलावे काय बोलू नये हे कळत नव्हते. मी अडखळत म्हणाली, भत्ता, मला भत्ता मिळाला आहे. मी म्हणाले, ममता तुला अजून एक महिना सुद्धा झाला नाही आणि लगेच भत्ता कसा मिळू शकतो? ममताने लगेच विषय बदलला आणि म्हणाले की मला ऑफिसला जायला उशीर होतोय, मी निघते. तिने विषय टाळला होता, पण मला तिच्यावर संशय आला. रात्री अंथरुणावर झोपायला जात असताना मला हाच विचार येत होता की काहीतरी आहे जे माझी सून आमच्यापासून लपवते. मी झोपायला आडवी झाली, पण झोप माझ्या डोळ्यापासून खूप दूर होती. या गोष्टीचा नक्कीच सोक्षमोक्ष लावावा असे मी मनाशी ठरवले होते. मी ठरवले की उद्या सकाळी ममता जेव्हा ऑफिसला जाईल तेव्हा मी तिचा पाठलाग करेन, म्हणजे सत्य जे काही असेल ते नक्कीच माझ्या समोर येईल. दुसऱ्या दिवशी ममता हवालदाराचा ड्रेस घालून ऑफिसला जायला तयार झाली. मी तिला टिफिन दिला. टिफिन घेऊन आणि मला नमस्कार करून ममता ऑफिसला निघाली. थोड्या वेळाने माझा मुलगा सुद्धा ऑफिसला गेला. काही मिनिटांनंतर मी सुद्धा ममताच्या मागोमाग गेले. मी माझा चेहरा पूर्णपणे चादरीने झाकला होता. ममताच्या पाठोपाठ मी सुद्धा रेल्वे स्टेशनवर पोहोचले आणि समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला वाटले की मला आता चक्कर येऊन मी खाली पडेन. मी जोरात ओरडले, ममता थांबव, हे सगळे काय चालले आहे तुझे? तुला लाज नाही वाटत का? मला समोर पाहून माझ्या सुनेच्या चेहऱ्याचा रंगच निघून गेला होता. मी माझ्या मुलाला फोन करण्यासाठी बॅगेतून मोबाईल काढला. तेवढ्यात मला ममताने जोरात धक्का दिला. मी खाली जमिनीवर पडले. माझ्या डोक्याला लागले. मी उठून ममताला शोधत होते, पण ती गायब झाली होती. माझ्या डोळ्यासमोरून ते दृश्य जात नव्हते. माझी सून स्टेशनवर काही माणसांकडून हप्ते गोळा करत होती. ममता तेथील दुकानवाल्यांना वर्दीची भीती दाखवून आणि त्यांना मार देऊन हप्ते गोळा करत होती. माझी सून असं काही करू शकते यावर माझा अजिबात विश्वास बसत नव्हता. पण माझ्या डोळ्यांनी जे काही पाहिले ते मी नाकारू शकत नव्हते. माझ्या मुलाला या गोष्टीची कल्पना द्यायची होती, म्हणून मी त्याला फोन करण्यासाठी बॅगेतून मोबाईल बाहेर काढला असता ती मला धक्का देऊन पळून गेली. मी पडल्यामुळे तेथील लोकांची गर्दी जमा झाली. काही लोकांनी मला आधार देऊन उठवले व एका बाजूला बसवले. गर्दी गोळा झाल्याने तिथे पोलीस जमा झाले. त्यांनी मला विचारले की तुम्हाला जखम कशी झाली? त्यांनी मला पोलीस स्टेशनला नेले. मी त्यांना सगळा प्रकार सांगितला. पोलिसांनी सर्व माहिती लिहून घेतली आणि मला घरी सोडले. म्हणाले की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही या प्रकरणाचा सोक्षमोक्ष नक्कीच लावू. मी घरी पोचले. थोड्या वेळाने माझा मुलगा सुद्धा ऑफिसमधून आला होता. मी माझ्या मुलाला ममताविषयी सर्व सांगितले. प्रथम त्याचा विश्वास बसला नाही, पण जेव्हा माझ्या डोक्यावरची जखम पाहिली तेव्हा त्याला सर्व प्रकरण समजले. मी मयूरला विचारले, बेटा, तुझी आणि ममताची ओळख कुठे आणि कशी झाली? ती खरोखर अनाथ आहे का? मयूर म्हणाला, आई, ममताची आणि माझी ओळख एका कॅन्टीनमध्ये झाली. मी जेव्हा कधी टी टाइममध्ये कॅन्टीनमध्ये चहा पिण्यासाठी जायचो तेव्हा माझी नजर ममतावर पडायची. मला खूप निरागस आणि प्रेमळ वाटली. काही दिवसानंतर आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलो. त्यावेळी तिने मला सांगितले की ती अनाथ आहे. आई वडील लहानपणीच तिला सोडून गेलेत आणि गेल्या 5 वर्षापासून ती या कॅन्टीनमध्ये काम करते. तेव्हा मी तिच्या फॅमिली बॅकग्राऊंड आणि पर्सनल गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही आणि तिच्याशी लग्न करून तिला घरी आणले. पण ममता असं काही करू शकेल याची मला अजिबात कल्पना नव्हती. येऊ देत तिला घरी. अर्ध्या तासाने ममता घरी आली आणि माफी मागू लागली. मयूरने जोरात तिला थप्पड दिली आणि म्हणाला, बोल, तू हे सर्व काय केलंस? मी त्यावेळी तुझ्या फॅमिलीबद्दल काही विचारले नाही. सांग, कोण आहेस तू? मयूरचे शब्द ऐकून ममताच्या चेहऱ्याचा रंग उडाला. मयूर म्हणाला की 2 मिनिटात तोंड उघडले नाहीस तर माझ्यापेक्षा वाईट कुणी होणार नाही. ममता घाबरत सांगू लागली की मी अनाथ नसून माझे आईवडील गावाला राहतात आणि मी एका चोराची मुलगी आहे. माझे आईवडील सुद्धा छोट्या मोठ्या चोऱ्या करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. मी सुद्धा त्यांचे बघून छोट्या छोट्या चोऱ्या करू लागले. मला खूप श्रीमंत व्हायचे होते. मी मुंबईत आले आणि एका तिथेच छोटीशी नोकरी करून राहू लागले. माझे पहिले एक लग्न झाले होते. तो माणूस वयोवृद्ध होता, पण श्रीमंत असल्याने मी त्याच्याशी लग्न केले. त्याचे घर मोठे होते आणि तो एकटाच राहत होता. मी माझ्या नवऱ्याकडून खूप सारे पैसे घेऊन माझ्या आईवडिलांना पाठवले. माझ्या आईवडिलांना समजले की मी एक वयोवृद्ध आणि श्रीमंत माणसाशी लग्न केले आहे. तेव्हा त्यांना सुद्धा पैशाचा लोभ सुटला आणि त्यांनी मला एक कल्पना सुचवली की तू तुझ्या नवऱ्याची सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावावर कर आणि त्याला विष देऊन मारून टाक. माझ्या आईवडिलांची कल्पना मला सुद्धा योग्य वाटली आणि मला त्या म्हाताऱ्यासोबत आयुष्य काढायला वैताग आला होता. पण दुर्दैवाने माझे सर्व बोलणे माझ्या नवऱ्याने माझ्या मागे उभे राहून ऐकले आणि लगेच मला घटस्फोट दिला आणि मला घरातून हाकलून दिले. त्यानंतर मला एका कॅन्टीनमध्ये नोकरी मिळाली आणि मी एका गर्ल्स हॉस्टेलमध्ये राहू लागले. माझा श्रीमंत होण्याचा प्लॅन होता म्हणून मी एक हवालदाराचा ड्रेस विकत घेतला आणि तुम्हाला सांगितले की मला रेल्वे पोलीसमध्ये नोकरी लागली आहे. खरं तर मी कसली ट्रेनिंग वगैरे घेतली नाही. मी नकली हवालदार होऊन लोकांना वर्दीची भीती दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळत असे.
पण एके दिवशी आईने माझा पाठलाग केला आणि माझ्याबद्दल तिला सर्व काही समजले, म्हणून मी तिला धक्का दिला आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिथून पळून गेले. सुनेच्या तोंडून हे सर्व ऐकून मला खूप राग आला. मी पुढे जाऊन तिच्या दोन कानाखाली मारले. म्हणाले, तुला नाही वाटत का आमची इज्जत घालवायला? तेवढ्यात दारावर टकटक झाली. मी दार उघडले तर समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. बाहेर पोलिसांची गाडी उभी होती. पोलीस आत आले आणि म्हणाले, तुमच्या सुनेने पोलिसांची नकली वर्दी घालून वर्दीचा अपमान केला आहे. त्याचप्रमाणे लोकांना वर्दीची भीती दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळले आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या सुनेला अटक करत आहोत. पोलीस ममताला घेऊन गेले. काही दिवसानंतर माझ्या मुलाने ममताला घटस्फोट दिला आणि मी एका गरीब आणि प्रामाणिक मुलीशी पूर्ण चौकशी करून माझ्या मुलाचे लग्न करून दिलं. ममता नावाचे वादळ आमच्या आयुष्यातून निघून गेल्याने आम्ही आमच्या आयुष्यात खूप सुखी आहोत. तुम्ही तुमच्या मुलांचे लग्न करताना पूर्ण चौकशी करूनच लग्न करावे असे मला वाटते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट्स आधी मिळतील. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you. धन्यवाद.